न्यूज 29 maharashtra, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. सिल्लोड तालुका प्रतिनिधी योगेश पालोदकर. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर भाजपा सिल्लोड शहर मंडळातर्फे भव्य तिरंगा यात्रा जल्लोषात संपन्न. सिल्लोड येथे स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर भाजपा सिल्लोड शहर मंडळातर्फे सिल्लोड शहरातून तलाठी भवन ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापर्यंत तिरंगा यात्रा जल्लोषात पार पडली. सूर्याच्या किरणाप्रमाणेच तिरंग्याचे तेज संपूर्ण शहरभर पाहावयास मिळाले. तिरंगा फडकावून आपल्या राष्ट्रभक्तीचे प्रतीक असलेल्या या पवित्र ध्वजाला वंदन करण्यात आले व त्यानंतर स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारकांसह शूरवीर भारतीय जवानांना अभिवादन करण्यात आले. या यात्रेत शहरातील नागरिकांसह भारतीय जनता पार्टीचे सिल्लोड शहर मंडळ अध्यक्ष मनोज मोरेलू, भाजपा नेते सुरेश पाटील बनकर, ज्ञानेश्वर मोटे, सुनील पाटील मिरकर, कमलेश कटारिया, स्वप्नील शिंगारे, राजू शिरसाट, शामराव अळणे, अतुल साळवे, किरण शिरसाट, ॲडव्होकेट अशोक तायडे, नंदू श्रीवास्तव, प्रकाश भोजवानी, विष्णू काटकर, योगेश साळवे, मयूर कुलकर्णी, मोतीराम मिसाळ, अमोल कुलकर्णी सहित अनेक पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. भारत माता की जय, जय जय जवान जय किसानच्या घोषणा यावेळी देण्यात आल्या व राष्ट्रगीताने यात्रेचे समारोप करण्यात.